खात नाही याला येताळ खात नाही, जिताला तर नाही नाही, पण मरेला सुद्धा खात नाही रे.
ना खात नाही, कध खात नाही.
खात नाही. ये मग का सकाळी पितळ बेड देण्यामुळं खात नाही रे.
बरोबर.
मग माणूस सुद्धा बेड पाहिजे.
माणूस बेड पाहिजे,
हा,
बेड राहिल्यावर
माणूस सुद्धा बेड पाहिजे.
बरोबर.
त्याला डगरी खात नाही, त्याला भूत खात नाही, त्याला यम खात नाही, त्याला येताळ खात नाही.
<laughs>
जिताला तर नाही नाही, पण मरेला सुद्धा खात नाही रे.
वा वा, बेड चालेल.
पण बेड पाहिजे. हा,
भक्ती सांग.
रात काढिले ना तर दिवस काढिले.
चालेल, भक्ती सांग.
मग हा, रात काढिले ना तर दिवस काढिले.
भक्त याला गुरु कोण?
गुरु बिरुना तपास नाही, बठी न बठी सपनी द्या.
स्वप्नील याला काय करणार पड?
त्याला चार वाज्या पहिलीच ना पड.
चार वाजा पहिली ना पड.
हा, चार वाज्या पहि माणूस निघाला पाहिजे. तर दुसरी दिवस कमीत कमी अकरा तर बारा वाजायला उठायला पाहिजे.
काय होत?
आणि मग त्यांनी पोटमाची कट कट करव.
भक्ती.
रात काढिले दिवस.
भक्ती सांग.
भक्ती सांगू, भक्ती सांगील पण बिवाला नको पाहिजे.
सांग. जो तुला जीवता आम्ही काला
माना जीव तो घाबरशील नको. आयक अवघड राजा वाडूर, अवघड हिलाम देऊर, आणि दिली मोठी घराणी आई भाऊ बी दिला लवर.
राजा वाढू विलामदेव
राजा वाडू इलम देव
मोठी गरमी.
मोठी घरणी.
राजा वाडू म्हणजे काय?
राजा वाडू म्हणजे तो सायटी करी वाडू का साठू करी वाडू, ते ना नाव राजा वाडू.
विलामदेव
इलम दो डालका काय जी लाईनी देतेस ना बास इलम देव.
मोठी गरमी.
मोठी घरणी हाय रात
चालेल.
भितला लव,
भक्ती सांग.
उजाळा मा अजिबात लवत नाही, भितला लव अंधारा.
अंधारा.
भक्ती सांगू.
भक्ती सांग.
हा,
हा.
ए काच बंद अंगणे आता
काच
ए काच बंद अंगणे आता
काच
ए बारा
ताराचा तार
अरे सुपडाना पकडाईली बनवाना,
राणा पकडाई बनवाना,
ए सुपडाना पकडाईली बनवाना,
सुपडाना पकडाई बनवाना,
अरे शिरावणी शपईली बनवी नावा,
रावणे गोपईनी बनवी
ए शिरावणी बनवी नावा.
इडानी टोकळीनी बनवी नाव, इडानी टोकळीनी बनवी नाव,
ए इळानी टोकरीनी बनवी नावा.
इडानी टोकळीनी बनवी नाव.
अन काला टाईम लैया नावा. अन कास बंद अंगणी आता उभी नावा.
काय सांग आता, काय सांग ना?
काच उभी
ऐक ना,
गाऊ मना रोळी दिदी नावा.
ती डगरी नाही का शेपटा लावा ना टोकताना ती सांग ना तो मस्त आहेत.
अन गाऊ महिला कुत्राईनी बलवान नावा.
गाव मैला कुत्राईनी बलवान,
ए गाऊ महिला कुत्राईनी बलवान नावा.
गाव मैला कुत्राईनी बलवान,
डगरी कशी ते भुटू बन दे.
अन कुत्राना घोडाईनी बनवा नावा.
ते.
घोडाईनी बलवान,
अन घोडावर बसी सन चाल नावा.
घोडावर बसताना चालनावा,
अन गाऊनी गली मही चाल नावा.
गावनी गल्लीमध्ये चालनावा,
अन गोळी जामा चकरी मगरी चकरी मगरी चकरी मगरी येर नावा.
गोळी जावं सगळी मगरी सगळी मगरी
ए गुगु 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 कर नावा. ए ठेकाच्या ठेकाच्या घाल नावा. अन गाऊ मारवतीना सुमार दर्रा नावा. ए मारवतीना सुमार तिने दर्रा नावा. अन मंदिर पजाई सन उभी नावा. ए घोडावरी उतरी सन पाळ नावा. अन मंदिर मा घुसी सन गई नावा. ए मंदिर मा घुसी सन गई नावा. अन मारुती पजाई सन उभी नावा. ए मारुतीला चक्री मगरी येर नावा. ए मारुतीला चक्री मगरी येर नावा.
मग
मारुती पण जाईन उभी राहिली तसं जाईन काय करत?
काय करत?
ए लाता खोकरी खोकरी आज्ञा मांग नावा.
कोकरी आज्ञा मागनावा,
ए पडी पडी आज्ञा तुम्ही मांग नावा.
पडी पडी आज्ञा तुम्ही मागनावा,
रडी रडी आज्ञा तुम्ही मांग नावा. ए रडी रडी आज्ञा तुम्ही मांग नावा.
पडी पडी आज्ञा तुम्ही मागनावा.
शरात
हा वा वा
पडी पडी आज्ञा मांग, रडी रडी आज्ञा मांग, लाता खोकरी खोकरी आज्ञा मांग.
बराबर वा रे वा. हा
तेवढी घाई मग काय होईना.
काय होईना
ए मारुवती शेकाटाई उठना नावा.
नर
मग मारवती लगेच शेकाटाई उठणार.
समजला का?
मारवतीने काय करा
काय करा
दगडीन गोष्ट चालू.
तरी त्याने आगडला गोटा उचली ना ना आत होत धुवा आत होत धुवा टाकाला तशा माई मारवतीला डोकाडी पडना तशा मारवतीने गोटा खाल टाकी मग टाकी मग टाकी मग ती ढानावाय.
नर
मग
मारुतीला तू डोका नसतो म्हणजे मारुती तुम्हाला कोण?
डोसा बास.
तेहतीस कोटी देव रावणने बंदीखानाમાં ठेवला.
आणि तो रातलाच काढी लिहून
रावणने बंदीखानाમાં तेहतीस कोटी देव ठेवला. अहो एकला मारुती लिहून येईल.
तो रा तो एकलाच मारवती लिहून येईल
मारुती तुम्हाला ऐका
म्हणजे आमना डोसा बास त्या.
भक्ती
मारवती तेहतीस कोटी देव रावणनी बंदीखानामध्ये ठेवला तरी मारवतीने त्या मिनिटात लिहून येईल.
वा वा. मग
हा आणि आता लोक काय सांगी राहणार? हा
रामदेव नाही
रामबो आपला देव नाही, मारवती आपला देव नाही. ह्या मारवतीन बॉय उखली एलपटी द्या आणि आपला देव बो रावण,
मग
आपला दिवाशीना बो रावण.
उद्या परवाला जाणार आहेत आम्ही तिथं.
हा भारत मोकना लोकशा मला सांगा बाबा बो आमण्यातली पोऱ्याची कुली सारकरी टाकी दिल अहो मारवती बुवा टाकी द्या ना रावण बुवा बसाडा. मग एखादा आवन इकी टाकी द्या ना रावण बसाडी द्या ना तेव्हा करी आपला काटा काढिल्या.
मग येडी लोका
मग
वा वा.
अवघड नुराना तो काय रावण राम
रामचौर्या
राम चौऱ्याने काढाव रावण तो येत नाही मान टपाप तिला रावण निघत उचली
भक्ती ना
रात काढिले ना तर दिवस काढ तेवढी घाई मग काय होईना.
काय होईना काय होईना
हा तेवढी घाई मग काय होईना. ए पटकरी फिरीत न पळा नावाई ए मसल काय ना सुपासी दर्रा नावा ए मसल काय सुमारती दर्रा नावा मोठा दारी सण उभी नावा मसम्या भूत मागत लावा नावा सूर्यातळा सुमारती दर्रा नावा शिवसंदारी सण उभी नावा ए मोठा रंग मागत लावा नावा सूर्यातळा सुमारती दर्रा नावा दखन बाजूला आता ती फिर नावा ए दखन बाजूला आता ती फिर नावा ए बावन भूत मागत लावा नावा अरे बारडवलीला उतरी सण गाई नावा
बारडवलीला बरोबर.
सूर्यातळला गाय सूर्यातळला गाय दखन बाजूला फिरली बावन भूत मांग लावात न बारडवलीला उतरी गाय किगळ्या भूत बोंबाऱ्या भूत
मग वा वा
फाटूक उडाया फाळ दाती कुसल दाती एवढा भूत मांग लावात ना बारडवलीला उतरी गाय तंग जाईन काय कर ए परतील भूत साप कोयता तिन्ही दिदात नावाय डोंगी डोंगी ऊस तिन्ही तोड नावा ए दावडी दावडी गाड्या तिन्ही वर नावा.
काय करा चला बाकी लपडा नाही करा ना आपण.
हा
मला भूत दाखव.
तुला भूत तर दाना येरना पडते.
हा दाना येत ना पडते.
हा मग पोटळी लय हा पायल एक गहू लय संपाल एक तांदूळ लय शेर शेरे उडीद बांधे पोसा बिसा बोडाळ करी खाते
चालेल, काय करणार पडेल? पोटळी ना बर बोळावणे हाय पोटळी आणि
सव्वा अकरा रुपये टाकते मन
मी तर
सुपडा मुडनाशा समजाना.
पोटळी काय करू?
पोटळी पोसा सारी उतारली उन्हात गरबी रायना गरज पोटळी नाही उतारेल काय पोटळी ले मावरी उतारी.
पोसा राहणार घर काय करू? मी उतारेल तुवारी
हा आज कधी बराबर
पोटळी तुवारी उतारी काय अर्थ होईना?
येणार अर्थ काय वैनाशा पोटळी मावरी उतारली देणार अर्थ काय वैनाशा सुख मला ना दुःख तुला.
याला अर्थ काय होईना? काय होईना?
मला सुख पाहिजे, मला सुख पाहिजे.
तुला सुख पाहिजे.
हा हा सुख पाहिजे.
हा, तुला सुख पाहिजे. शेजार माणूसनी मांग रातला बी सुख नाही आणि दिवसला बी सुख नाही.
हा बरोबर. काय करायला पाहिजे?
कवच उठायला पाहिजे, आंघोळ स्नान करायला पाहिजे ना धाव खालाय सुख निंगील तो येराला पाहिजे. आपी कुलाई लोक सुखनाथ
सुख निघाला टाइम.
आणि आपी निजी पडजो ती सुखनाना आपला काही संबंध नाही.
मग
त्यामुळं आपल्याला रातला बी सुख नाही आणि दिवसला बी सुख नाही.
चालेल,
कायदाना सामा भूतियरी देऊ.
येदी दे. हा
पहिला ना भगत काय करत, अशा सुपडा मोडी नदाना येरत.
काय करत आता ना चला
आणि आता नचेला काय करजो,
काय करता
अशा करी नदाना येरजो.
येणार तर
फोकळ्या फोकळ्या निंगी जायला पाहिजे आणि भरवट भरवटच राहायला पाहिजे.
दाना सामा बुद्धी येदी दे.
शेतात या मुड्याल तांदूळ सामा मी येरू का सगळी जे सामा.
हा मला नाही माहिती
आणि या वाल मोठला भूत या तांदूळ सामा कशा काय घुसनावात.
काय करायला पाहिजे,
या वाल मोठला भूत बोया तांदूळ सामा कशा काय घुसनावात.
काय करायला पाहिजे?
माना मत अशा सांग, सखीवाला कडे कोणी पाहिली भरदळाला जा, कोणी चार संपा दळाली जा, तर ती सखीवालाला बरं बुवा कधी बी सारी राना नार भाऊ बुवा दळणा मग भूत गंगळत का नाही.
काय
शेतात
अन्नपूर्ण परमात्मा.
अन्नपूर्ण ब्रह्म.
मग
अन्न सवाई आत्मा नाही, पाणी सवाई पवन नाही.
बरोबर.
आणि जर समज पाणीच पडणार नाही आणि दानाच पिकणार नाही तर भूत का साम यर्ष्या.
मग
त्याला तुकाराम महाराजनी काय सांगितलं, गुमाऱ्या सांगा सुमाऱ्याला आणि सूप सांगा तो वाईबाऱ्याला.
काय बरोबर.
शेजार मा तुला भूत देखाडू पण खर्च करणं पडेल.
काय चालेल, थोडा थोडा कर.
बायका जर खर्च मिळवा शेजास तुम्ही घर मायला तर काय पण आई गाव महिला भूत सुद्धा काय काय गंगाळता जातील.
वा वा लांब गॅप द्या. मग हा सांग सांग सांग.
शेजार खर्च सांगू, हा खर्च एक नारळ लागेल, तिथं तुला दिदा गावकरी मंडळीने.
दिदा हा ना देतील देतील
हा एक नारळ, हा नारळ दिदा, एक नारळ लागील, एक निंबू लागील,
देदा हा नारळ दिदा. वा वा
एक लाल कोंबडा लागील, एक धवळा कोंबडा लागील, एक उफरटा लागील, एक सुपरटा लागील, एक बकरू लागील, एक मेंढरू लागील, फुलगजरूना कानपटा लागतील.
बराबर चालेल
आऊ भाऊ कोळशी बोनार जर एवढा खर्च मिळवा
बराबर.
हा तुम्ही घर महिला तर काय पण आई गाव महिला भूत सुद्धा गंगळता जातील. घरी तर नाहीच नाही, पण आज पैराणी सुधी कोकायणार नाही.
जर कोकण गेली
हा जर आज पै कोकाईच गई तर तिला पक्षवाद होवा सवाय राहणार नाही.
नरा
हा चलन देऊ चलन.
वा
हा आणि ती सकाळ पै कोकाईल, रात गई म्हणजे बात गई. सकाळ पै जर कोकाईल तर दिनी बुवा कशी कोकायची होती, घू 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 घू. आणि तिला पक्षवाद होईल तर कशी कोकाईल, ओ हो ओ हो, मग तिना तोंड फिरी जाईल. हा
बराबर
जागा बांध देऊ, जागा बांध देऊ.
जागा बांधे वा वा हम्म बराबर
हा तुला बी काय येवाल नको, काय येवाल नको.
मग
मग सरलाला सरलाला गैला
सरलाला
सरलाला आयाशा जागा बांधा टपाला न दोन चार बाया निघण्यात चला बुवा आपला गाव काय खाल्ले पाडायला जावा आणि गोठ बुवा निघण्यात.
हा आता पाहता राही ना ती
आता काय बुवा होईनाच ती, चला बुवा निघण्यात. मोर मोर गयात तर दोन जणींनी मन मोर उभ्या राहण्यात फिरी नाकू तट बांधाई जाऊ द्या.
अंगाई गेले तर आखो फिरी नाठत. बापरे,
तेव्हा आता दूर दूर मंडळी येईल ते साला बी काय व्हायला नको, जागा बांध देऊ.
खोटी गोष्ट नाही आहे हे, गुरुदेवाचा आशीर्वाद खूप मोठा पावर आहे याच्यात.
पुरावा हा पुरावा साईट हा जागा बांध देऊ.
बराबर.
कारण गाव सोडी बराच दूर मारवती, एकल दुकल ना बिचारा अंगी बसतील तर ते साला बी काय व्हायला
मग मग
ते हवाला बाजू बस जरा.
हा हा
आज कधी बरोबर
वा वा
इळाई की खिळाई की एवढा खर्च मिळवा सांगेल बरा ना, तू काय सांगशी गडीन काही सांगेल नाही.
हा
आज कधी बराबर इळाई की खिळाई की एवढा खर्च मिळवा.
बरोबर.
आज कधी बराबर सूर्यादळणी माय माता नित्यो जागत्यो जागत्यो तर रही मार्गाला लाग. आज कधी बराबर पोरमन सोरमन डोरमन डाकरमन शेतीमन बाडीमन पैसा मन टका मन जेकून मन पिसू मन
एकूण पिसू सुद्धा.
देखून पिसू सुद्धा बांधते ना. म्हणजे अशा घडी घडी वात नाही.
बरोबर.
मग बांधी देवले. आज कधी बराबर वाट बांधू गाठ बांधू दांड बांधू उतारा बांधू मसन काय बांधू मसनी बुध बांधू आखीन बांधू डाखीन बांधून मला नाही बांधास तर काय गरज नाही.
वा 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 वा.
मग
आगात बांधू पताळ बांधू. आगाशनी पाताळने अंतर किती?
हा आगाशनी पताळणे अंतर एक एक वकरी काढत गड्या तुम्ही.
अंतर किती?
म्हणजे आगाशनी पताळणे अंतर
कशा करत बांधतात बुवा?
आम्ही काय किलोमीटरवर मोजी हेरेल नाही.
वा वा.
हा नुसता डासावच का निघत काय गरज नाही.
जागा भांग.
जागा बांधदेव वाजव बापा कर.
चालेल चालेल.
झोपेल मंडळी उठाडी द्या झोपेल. ते लंबूक राहणार नाही. निचेल मंडळी उठाडी द्या निचेल.
तू कडस नको आता.
नरा
काय काय मुलेर सवाली गया काय
अर्धा एक साबळ्या मामाने करत
अर्ध्या एक मग साबळ्या मामानी बंगल्यावर जाई बसल्या. काय काय गंगताय साम बसल्या त्या सांबळ्या ब्यास सादडा तोडत.
मग अवघड.
काय का मुलेर मुलेरला जाई बसल्या. काय काय अशा करत्या अहो कशा काय बुवाजी लागणार. काय काय जे मग मोटरी चालू कर त्या.
भूत अरे भूत दाखव
मग आता एवढी जागा येशील नको तंग दूर येत.
ना. बर चालेल चालेल.
हा साधू सुपान केल्या देवा ऋषी आणि या भूतानी धरिला केसरी. भूत कोण गावनावा कोण गावना भूत कोण गावनावा कोण गावना
भूत
भूत कोण गावनावा कोण गावना भूत कोण गावनावा कोण गावना
भूत
भूत कोण गावनावा कोण गावना भूत कोण गावनावा
भूत कोण गावना कोण गावना भूत कोण गावना कोण गावना.
कोण गावना भूत कोण गावना कोण गावना.
काय होणार? अरे काय होणार? काय होणार?
तुका जेवढा गंगळस मानी मांग मानी मांग
तुने मांग भूत, तुने मांग, तुने मांग भूत.
भूत मग तू मांग फिरी नाही, मग नुसता वाईक मोजना.
हा भूत नाही येते, हेच नाही लजी.
हा हा तू मोठली तर कगळी
मा तुला सांगू शेजार भूतुना रा भूतुना भूतुना
मानी मांग येड लागली त्याला.
तुने मांग.
मग मांग फिरी नाही त्या कोणा काय काय नाही दिसला ना, त्या कुत्र्याला पळायला लागा, त्यामुळे त्याच नाही मांग
हा भूत येते लजी.
मांग फिरी काहीच काम येऊ देत नाही ना.
आता आता
मोठली कगळी सांगतो वताडी धरू दे ना म्हण तू सांगतो ज.
गावा गावा
हा आता अजून उभे कुत्रा भुकायला लागायचं काय
चालेल
त्या मग अंगही तंग कुत्रा जाळ व्यापत बेशेर झालं तर ती मोह पाडा निघत होई.
ना,
हा जागा बांधता बांधताच एक दोन जोड पळी गईला, बारोडनीच रसन मग पळी गईला. त्या पोसा मला सांगत बाबा बुवा आम्ही जाऊ घ्याव तर आम्हाला काहीच वहिनेल नाही बुवा, आणि हा काहीच बुवा वहिनेल नाही, आठ पंधरा दिवस आम्हाला काहीच नाही वहिनेल.
जागाच बांध बांध.
आणि आम्हाला जाऊ बुवा गवशी काढा आणि घरवून आव तर बुवा पाटला कातडा मिळत नाही, पण सामान्य बांधणूकच तशी राहा. भूत लागले नारदाला, साठ पोर झाले त्याला. भूत कोण गावनावा कोण गावना, भूत कोण गावनावा कोण गावना,
भूत कोण गावना कोण गावना भूत कोण गावना कोण गावना
भूत कोण गावनावा कोण गावना, भूत कोण गावनावा कोण गावना.
भूत कोण गावना कोण गावना भूत कोण गावना कोण गावना भूत कोण गावना कोण गावना भूत कोण गावना कोण गावना.
काय होणार? अरे काय होणार? हा? काय होणार? मज अरे काय होणार?
चुकला चुकला मुडणार.
काय होणार? काय होणार?
तू काय जेवढा
तुम्ही माग भूत. काय होणार? अरे काय होणार? म्हणजे
बाकी ना तो काही नाही ना. तो गडी पटू काढा बिगर पटू काढा पडी.